असंच जायचं शिकला की.
रोड कुठे नाही,
असणार पावसामध्ये
बघा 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 बघा, चाललेत नॅशनल पार्कला आता मॉर्निंग वॉकला.
मॉर्निंग वॉक, मॉर्निंग वॉकला चाललेलो आहोत आम्ही.
मस्तपैकी
अनघा दहा किलोमीटर चालणार आहे. हो, आणि चार जाऊन चपात्या खाणार आहे. <laughs>
<laughs>
गोल राऊंड मारतो म्हणजे सुंदर वाटते, गावी गेला वाटते ना.
मस्त वाटतं,
गेल्या वेळेस पाऊस होता थोडा थोडा,
बारीक बारीक पाऊस असला तरी छान वाटत.
छान वाटतं.
श्लोक तर एकच, मला सायकल दाखव तेवढं त्याला बुडबुड आणतो मी.
चालतो तो.
हो चालतो.
हो, हाय करा.
हा हॅलो, गुड मॉर्निंग. आणि आपण पाहत आहात सकाळ आज आपली संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये आहोत आपण. आणि बघा पावसामुळे किती परिसर स्वच्छ आणि सुंदर हिरवा झाला.
हा, मस्त वाटतं ना, Clean and neat, natural oxygen. हे कुठे राहिले लोक दोघं?
एरियापर्यंत जायचं जास्त साडेतीन चार किलोमीटर झाला भैया, येऊन जाऊन आठ किलोमीटर.
काय झालं ग अनघा? चालते असं वाटतं गार्डन मध्ये चालतेस.
म्हणजे ते हरणं वगैरे बिस्किट आणलंय का?
एकदा सवय झाली ना वाटतं आपल्याला.
हरणाला बिस्किट दिलं म्हणजे जवळ येतं.
आमोशा पौर्णिमा आम्ही बाहेर पण जायचो.
बघते
परिणाम काय होतो?
रानटी आहे रानटी.
ते काळी आहे ना, ते भरपूर आहे.
काहीतरी असं पण असू
करवंद करवंद
आता आता ती पडला आता
शकतं, पॉइझन.
आहेत आहेत मागच्या वेळेस
तरी पण घेऊया आपण. नाले जेव्हा भरतात ना ते बंधारे तेव्हा एकदा बंदी करते ना.
हा, अच्छा, हा,
हे कसं आहे, नऊ साडे नऊ पर्यंत सगळं उरकत जातं.
पावसाळ्यात मजा येते खूप.
ओके.
सकाळचं हे एंट्री नऊ साडे नऊ पर्यंत,
पाऊस पाहिजे, छान वाटतं.
नऊ साडे नऊ पर्यंत ना.
पण ते
हम्म.
रेनकोट पाहिजे डोक्यात.
बंधारे एकदम सुंदर तिथे
चला, आम्ही तर गेल्या आता
पाणी
कडे ते दुसरं फळ म्हणतात त्याला काय.
करवंद बघ.
हो, करवंदाचे करवंदाचे खूप आहेत.
हा. चला चला.
मी पिशवी नाही आणली यार, गोळा करली सगळे माझ्याकडे आणि
<laughs> मोठी घेऊन ये उद्या पुढच्या रविवारी.
काढायला इथे देतात?
पुढच्या रविवारपर्यंत ती राहणार आहे.
संपली आता एवढी राहिली.
जवळ दाखवायला ठेवले
संपली
हा, दाखवायला ठेवले आहेत.
म्हणजे तुम्ही हाताने काढा.
आता, एवढी राहिली.
हे बघा तिथे आहेत,
हा, आहेत आहेत भरपूर, पण पिकलेली नाही तेवढी.
मागच्या वेळेस खूप होती.
पिकलेली आहेत ना.
ही काय काळी झाली आहे ती बघ.
अच्छा, हा हा, आहेत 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 आहेत.
आहेत आहेत आहेत.
आणि ते चिकट, खूप चिकट.
नको काढू आता, हाताला हे लागणार जाताना.
हे बघा,
हा हा बरं.
हा
खाल्ली तर बघा गोड लागेल तुम्हाला.
चांगले आहेत मस्त.
हम्म.
ती तिथे आहे, मी काढते.
आता येताना काढा, नाहीतर मग हे करा, काढा.
ए चल आता चल चल येताना काढ.
खूप आहेत.
बघ येताना काढू तर काढूया नंतर.
वर डोक्यात
न गोड आहेत
ही हिरवी आहेत, काटे आहेत हा, काटे
हे, हळू
काटे काटे खूप आहेत अगं, पुढे खूप आहेत झाडं.
काटे. चल
चल बाबांना दोघी
चल, हात खराब होणार.
तो माणूस बघ कसं मागे येते थोडं.
अगं तो
हम्म.
होई नाही.
हा ना, ठीक आहे, मी घेतलं ना मला.
आंबट असेल, हिरवं दिसतंय पूर्ण काळा झालंय, आंबट असणार.
नाही, मला नाही माहित, जे भेटलं ते काढलं. काय माहित. मग काय काय मग वेगळंच आहे.
काहीतरी खाऊन बघा.
गोड नाही लागलं.
करवंदच नाही येत ती.
मलाही गोड लागलं.
तुम्ही खाल्लं?
नाही, मी नाही खाल्लं.
मी पण नाही खाल्लं.
बिया लावते का बिया?
बिया होत्या, बिया आहेत, पण ते वेगळं आहे, वेगळं आहे.
होत्या होत्या.
मी खाल्लं.
करवंद कसं लागतं?
हा तर
त्याच्या बिया लगेच चावल्या जातात.
चावल्या लागतात हा.
हे कडक होत.
बाई गं.
ते दादा काहीतरी आपल्याला देतील हा. पहिली सांगितलं आजची विजिट संडे टू लड्डू. पुढच्या संडेला यायचंय आम्हाला.
संडे संडे मंडे फंडे फंडे.
भरपूर आहे,
तिकडे जायचं नसतं ना तर मला अकरा का बारा वाजले असते तरी वाटलं नसतं.
जाऊ दे आता, नको काढूया.
चांगलं चुरचुरलं हाताला.
काय चुरचुरलं? काटा लागला.
काठी त्याची काठी चांगली चुरचुरली.
त्याला जाम काटे म्हणजे एवढे असतात म्हणजे टोकदार असे चांगले.
ते चुरचुरलं मला चांगलं.
आमच्याकडे खूप असतात, पण ती वरती सगळी.
म्हणून तर करवंद झाडच झालं.
उभं राहिलंय बघ, येतंय ग.
ते एकच बघते बघ आपल्याकडे कसं ते बघतात का काय देतंय.
हा तेच ना. ते जर आवाज आला तरी निघून जातात. हा ते बारकं बघ इथलं गेलं. हा तेच तिला मी दाखवलं प्रतिभाला, म्हटलं
म्हणजे पहिले आहेत ना.
हम्म.
बघ ते.
ही असलीच आहेत त्या पहाडीत तिथे एवढी मोठी मोठी.
हा ना, मस्त आहे रे बघ.
आणि ती बिस्किट दिलं की लगेच इथे येतात अशी जवळ जवळ.
ते बघ, हे मोठं आहे शिंगावाला आणि ती बारकी आहे.
हे बघ.
छान ग, पाला ओला कवळा पाला खात आहे. आता कसं पाऊस पडल्यामुळे छान झाले आहेत ना त्याला.
हम्म.
हा बरोबर.
एवढा उन्हाळा असतो पण.
नाहीतर मग ते जून एंडिंगला, बरोबर ना, जून एंडिंगला.
हे असं घालायचं.
हा बघ, हा रोड बघ असा.
हम्म.
कळलं?
असा ना.
हा,
असं घालायचं चालतं.
करायला पाहिजे होतं. एक मिनिट हा.
हा छान आहे का.
मस्त.
ए या, मजा कर, फोटो काढूया.
चल, मजा कर.
हो वहिनी या. ए ये का
एवढं पाणी भेटत नव्हतं आपल्याला, पहिल्यांदा आलो.
बघ आपलं पायकून
<laughs>
पाणी पिण्याचं.
असं गावातनं चालल्यासारखं वाटतंय.
हा?
गावात चालतो तसं वाटतं एकदम.
हो. आ नाही नाही, घाण नाही वाटत. उलट असं पाण्यात खेळायला मला जाम आवडतं.
जा मग खेळ जा, आंघोळच कर.
मस्त वाटतं. नाही केली असती मी.
उतर ना खाली.
माहितीये गेल्या वर्षी आपण लोणावळ्याला गेलो, तिकडे पण असं होतं ना बघितलं.
तेच सांगते मी.
आणि त्याच्यानंतर तिकडे पाणी आलं, वाहून गेले, वाहून
पण ते पाणी क्लिअर क्लीन होतं.
ते केवढं आलं अचानक.
गेली माणसं. आपण आल्यानंतर तिकडे पाणी आलं ना, सगळे
हो
अनघा इकडे बघ.
वाहून गेले ते काय तिथेच काय.
मग भुशी डॅमला
हा तिकडेच ते.
सुंदर आहे ना.
हं.
पोहतात ना आमच्या इथे.
हो
आपण तिथे
हो, फोटो बघितले ना.
चला
लोक आले, चला.
चला.
बोलतील बायका गणित करतात.
आता फोटो बघ, हे मासे व्हायच्यात.
कुठे? मला ती नेहमी म्हणायची, हो बायका ना की एशियन मधला.
ते बघ, ते बघ. हा कोण म्हणायचे?
तुम्ही घेऊन या.
पुढच्या वेळेस चारचे आठ होतील.
हो, संडेला अजून चार येतील.
एक वर एक फ्री.
एक एक फ्री.
आणि तिकडे आतमध्ये एवढं मस्त पाणी येतं ना, खूप पाणी
हा
अरे पुढे असणार भरपूर पाणी.
चल त्या बाजूला आपण.
हे बघ.
हे बघ, इथे पण छान वाटतं पाणी.
आता आलंय हे पावसात, नाही तर पूर्ण खडकच होती सगळी.
हो,
अरे दोन दिवस जरा जरा पाऊस पडतोय ना त्याच्यामुळे, आणि भरपूर पाऊस पडणार ना ते भरणार.
आणि खाऊ खायचा
ते बघ, ते बघ सगळं
हा, कुठले चण्या चण्याचा असतो ना चाट ते,
चणाच्या
अजून काय कलिंगड असतं.
नाही गं.
घाम
इथपर्यंत चाललं ना तरी अडीच तीन किलोमीटर होत ते.
हो तर
ढग वाजताय,
घाम गळालेला दिसायला पाहिजे ना.
ढग वाजताय.
दिसतंय का? ढग वाजू ते, भिजून जाऊया आता.
अरे नाही पाऊस कुठे दिसतोय तुला?
नाही येत आहे पाऊस.
भिजण्याचं नाही वाटत नाही, उलट पाऊस झाल्यावर अजून मजा येते.
पण तू चालू ठेव, पक्ष्यांचे आवाज येतात बघ.
सात सव्वा सात झाले ना. हा, पक्ष्यांपेक्षा आमच्या
हे कोण दुसरे हाताने झाले बाई, कामटे पण.
कामटे पण असतात.
तिकडे पण होतं मगाशी वहिनी, मोठं होतं
अरे सगळ्या रस्त्यातच
ते जरा एकदम झाडीत होत ना.
आवाज आहे लिहिलंय ना किरणी आवाज.
रातकिड्यांचं.
झाडांमुळे शोभा आहे ना.
वहिनीने बोलेल वहिनी
गेलं ते बघ, त्या झाडात गेलं.
दिसत पण नाही.
नाही गडप झालं ते.
ते घेऊन जातात ना पटकन.
ते बघ, ते बघ, ते बघ, चढतंय बघ, चढतंय वर.
मी बाई माझा फोन. हो, दिसत नाही याच्यात हिरवामध्ये.
हिरवळीमध्ये नाही दिसणार.
मस्त.
खाली घे बाई, वर घेऊन घे.
हो, म्हणूनच
हे बघ तिथं बसले.
तिथे हा ते बघ जवळ आहे काय.
ही बाई इथे
अरे बघ हरणं आणि तिथे हरणं नाही का पहिला तुम्ही आला म्हणून नाही नाही ते खायला घातलं ना आम्ही ते इथे.
इथे असतात. हा हा, हे बघ इकडे बाई. पण छान वाटलं एकदम असं. गपचूप बस.
चालू आहे पुढे.
हो, बसा बसा, फोटो काढते, फोटो काढते. आमचे काढले ना, आता तुमचे. आले. एक ऑडमॅन.
येड्याच्या बाजार. मला नाही आवडला तो प्रकार. एवढं काय क्रेज त्या गोष्टीचं?
अति करतात माणसं.
अति म्हणजे प्रमाण आहे. तुम्हाला क्राऊड कळत नाही किती आपण तिथे जायला पाहिजे नाही.
धर्मा पासपोर्ट ना?
आणि तसं का त्यांना कधी बघितलंच नाही असं येड्याचं काय.
बरं वाटलं. रिकाम्या पोटी हे पियायचं असं करतात. आणि ते
हे नाही का तिकडे आहे ना तारकर्लीला, काहीतरी शंभर रुपये देऊ माणसं हटवतात ते.
तरकरलेलं आहे.
माणसं आठवतात आजूबाजूचे ना.
काय त्याला क्रोप काय म्हणतात त्याला, क्रोप करणं काहीतरी.
ती पण ती नाक घेऊन बसली.
काय
श्वास
मी तर राग घेऊन बसली.
योग योगा करते.
योगा करते.
अशा ठिकाणी करायचं असतं.
नाक घेऊन बसली.
नाग घेऊन. हे खरंच छान वाटत ना म्हणा.
अजून पावसाळ्यात पूर्ण हे खडक दिसत नाही.
फ्री मध्ये दिसणार नाही बरोबर पाणी.
हम्म. ते गेलं.
पळाले.
जाऊ दे, गेलं. वारूळ होतो.
हम्म, येणार ते पुढे हात करा.
ते कसं बघतोय बघ, एकदम काय ते शिंगावाला आहे मागचं बघ, त्याला शिंग आहेत.
हा.
सुंदर आहे. त्या पहाडीतली ना एवढी एवढी म्हणजे आपल्या अशी जवळ पण नाही.
पळाला पळाला.
सुंदर आहे.
आवाज
ते एकच बघतोय बघ.